श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. पै बाळ जे जेवविजे तै घासू विसा ठाई कीजे तैसे एकची हे चतुर्व्याजे कथिले आम्ही. ज्याप्रमाणे लहान मुलाला जेवू घालायचे असते तेव्हा पुरुषाच्या एका मोठ्या घासाचेच वीस घास करावे लागतात, त्याप्रमाणे एकच अद्वैत असलेले परब्रह्म चार प्रकारचे करून तुला सांगितले. एक क्षेत्र एक ज्ञान, एक ज्ञेय एक अज्ञान, हे भाग केले अवधान जाणोनी तुझे. तुझी ग्रहणशक्ती पाहून एक क्षेत्र एक ज्ञान एक ज्ञेय एक अज्ञान असे भाग केले. आणि ऐसे नाही पार्था जरी हा अभिप्राव तुझ हाता नये तरी हे व्यवस्था एक वेळ सांगो. आणि इतके करूनही अर्जुना, आम्ही सांगितलेल्याचा अभिप्राय तुला कळला नसेल तर पुन्हा एक वेळ माझ्या निरूपणाची संगती सांगतो ऐक. आता चौठाई न करू एकही म्हणून न सरू आत्मानात्मया धरू सरिसा पाडू. आता ज्ञेयतत्वाचे चार भाग न करता किंवा एकच म्हणून न स्वीकारता आत्मा अनात्मा असे सारखे दोन भाग करून दोघांचाही बरोबरीने विचार करू. परी तुवा येतुले करावे मागो ते आम्हा देयावे जे कानची नाव ठेवावे आपण पैगा. पण तू एवढे करावे की आम्ही मागतो ते द्यावे. तू आपल्याला कानाचे नाव ठेवून घे, म्हणजे तू सर्वस्वी एक श्रवणेंद्रियच होऊन राहा. या श्रीकृष्णाची या बोला पार्थू रोमांचितू जाहला तेत देव म्हणती भला उचंबळेना. असे श्रीकृष्णाचे बोल ऐकून अर्जुनाच्या शरीरावर आनंदाचे रोमांच उभे राहिले. ते पाहून भगवान म्हणतात, अर्जुना, असा अत्यंत हर्षाने उचंबळून येऊ नकोस. ऐसे नि तो येता वेगू धरोनी म्हणे श्रीरंगू प्रकृती पुरुष विभागू परिशे सांगो. अर्जुनाला आलेला हर्षवेग असा बोलण्याने आवरून धरून देव म्हणाले, आता प्रकृती व पुरुष असा विभाग करून सांगतो ते ऐक. जया मार्गा ते जगी सांख्य म्हणती योगी जयाची भाटिवे लागी मी कपिल झालो. ज्या मार्गाला योगी लोक सांख्य म्हणतात व ज्या मार्गाची भाटाप्रमाणे स्तुती करण्याकरता मी कपिल रूपाने अवतीर्ण झालो, तो ऐक निर्दोकू प्रकृती पुरुष विवेकू म्हणे आदी पुरुकू अर्जुना ते. ज्यात दोषाते ज्यात कोणतेही दोष नाहीत असा तो प्रकृती व पुरुष यांचा विवेक ऐक, असे अर्जुनाला आदिपुरुष भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले. श्लोक. प्रकृतीं पुरुषं चैव विद्यनादि उभावपि विकारांश्च गुणाश्चैव विद्धी प्रकृती संभवान ज्ञानोबा तुकाराम. तरी पुरुषानादियाती आणि तैची लागुनी प्रकृती संसरीशी दिवोराती दोन्ही जैसी. ज्याप्रमाणे दिवस व रात्र हे दोन्ही बरोबर असतात, त्याप्रमाणे पुरुष हा अनादी असून प्रकृती त्याच्या बरोबरच असते. का रूप नोहे वाया, परी रूपा लागली छाया, निकनू वाडे धनंजया कनेशी कोंडा. किंवा रूप खोटे नसते तरी रूपाबरोबरच खोटी छाया असते, अथवा धान्याच्या कणाबरोबरच धान्याचा कण नसलेला कोंडा वाढत असतो. तैसी जाण जवटे दोन्ही ये एकवटे, प्रकृती पुरुष प्रकटे अनादिसिद्धे. ज्या त्याप्रमाणे जुळ्यासारखे हे दोन्ही एकवटून असलेले व अनादिसिद्धी प्रकृती पुरुष विभक्ती रूपाने प्रकट होतात. पै क्षेत्र येणे नावे जे सांगितले आगवे, तेची येत जाणावे प्रकृती हे गा. आतापर्यंत क्षेत्र म्हणून जेवढे काही सांगितले अर्जुना, त्यालाच प्रकृती म्हटले आहे असे जाण. आणि क्षेत्रज्ञ ऐसे जया ते म्हणितले असे, तो पुरुष हे अनारिशे न बोलो घेई. आणि ज्याला मागे क्षेत्रज्ञ म्हटले आहे तोच पुरुष होय, हे मी अन्यथा सांगत नाही असे समज. ये अनाने नावे परी निरूप्य आन नोहे, हे लक्षण न चुकावे पुढत पुढती. क्षेत्र क्षेत्रज्ञ प्रकृती पुरुष ही निराळी नावे असली तरी त्या नावांनी सांगितले जाणारे अर्थ मात्र निराळे नाहीत. ही खूण तू विसरू नये, हे माझे वारंवार सांगणे आहे. तरी केवळ जे सत्ता तो पुरुषगा पंडू सुता, प्रकृती ते समजता क्रियानाम. हे अर्जुना, नुसती जी सत्ता तो पुरुष होय, प्रकृती हे नाव संपूर्ण क्रियेला आहे. बुद्धी इंद्रिय अंतःकरण इत्यादी विकार भरण, आणि ते तिन्ही गुण सत्वाधिक. बुद्धी दहा इंद्रिये अंतःकरण इत्यादी सर्व कार्यांचा समुदाय हा आगवाची मेळावा, प्रकृती जाहला जाणावा, हेची हेतू संभवा कर्माची या. आणि सत्व रज तम हे तीन गुण हा संपूर्ण मेळावा प्रकृतीच झाली आहे असे समज, आणि हेच कर्माच्या उत्पत्तीला कारण आहे. श्लोक. कार्यकरण कर्तृत्वे हेतू प्रकृतिरुच्यते, पुरुषा सुखदुःखानां भोक्तृत्वे हेतुरुच्यते. ज्ञानोबा तुकाराम. तेथ इच्छा आणि बुद्धी घडवी अहंकारेशी आदी, मग तिया लाविती वेधी कारणाच्या. तेथे प्रथम प्रकृती ही इच्छा व बुद्धी यांना अहंकारासहित उत्पन्न करते, मग त्यांना कारणाच्या वेधात पाडते. तेची कारण ठाकावया जे सूत्रधरणे उपाया, तया नाव धनंजया कार्य पैगा. त्या कारणाला प्राप्त होण्याकरता ज्या उपायरूप सूत्राला धरावे लागते त्यालाच अर्जुना कार्य असे म्हणतात. आणि इच्छा मदाच्या थावी लागली मना ते उठवी, ते इंद्रिये रहाटवी हे कर्तृत्व पैगा. आणि ती इच्छा प्रबळ होऊ लागली की मनाला चेतविते आणि ते चेतवलेले मन इंद्रियांकडून व्यापार करविते. मनाच्या त्या इंद्रियांकडून व्यापार करविण्याला कर्तृत्व असे म्हणतात. म्हणून तिन्ही या जाना कार्यकर्तृत्व कारणा प्रकृती मूळ हे राणा सिद्धांचा म्हणे. म्हणून कार्य म्हणजे जे उत्पन्न होते पण ज्याच्यापासून पुढे काही उत्पन्न होत नाही असे शरीरादी पदार्थ कर्तृत्व म्हणजे व्यापार करविणे आणि कारण म्हणजे कार्यरूप शरीरादिकांना निर्माण करणारे बुद्धी अहंकारादी या सर्वांना प्रकृती मूळ म्हणजे उपादान कारण आहे असे सर्व सिद्धीचे राजे भगवान श्रीकृष्ण म्हणाले. एवं तिहीचे समवाये प्रकृती कर्मरूप होये परिजया गुणावाडे त्राये त्याची सारिखी. याप्रमाणे कार्य कर्तृत्व कारण या तिघांच्या मेळाव्याने प्रकृती कर्मरूप होते. पण ज्या गुणाची प्रतिष्ठा वाढेल म्हणजे उत्कर्ष होईल त्या गुणासारखेच कर्म होणार. जे सत्वगुणे अधिष्ठिजे ते सत्कर्म म्हणिजे, रजोगुणे निपजे मध्यमते. सत्वगुणाच्या आधिक्याने केलेल्या कर्माला सत्कर्म म्हणतात. रजोगुणाने होणारे कर्म पुण्यरूप नाही तर पापरूपही नाही असे मध्यम म्हटले जाते. जे का केवळ तमे होती जिये कर्मे निषिद्धे अधमे जाणतीये. जी कर्मे केवळ तमोगुणाने होतात ती निषिद्ध व अधर्मरूप कर्मे म्हटली जातात. ऐसे निसंता संते कर्मे प्रकृतीस्तव होते तयापासून निर्वाळते सुखदुःख गा. याप्रमाणे प्रकृतीपासून पुण्यरूप व पापरूप कर्मे निर्माण होतात व त्या पुण्यरूप व पापरूप कर्मापासून अनुक्रमे सुखदुःख रूप फळ प्राप्त होते. असंती दुःख उपजे सत्कर्मी सुख निपजे तया दोहीचा बोलिजे भोगू पुरुषा. पापकर्मापासून दुःख प्राप्त होते व पुण्यकर्माने सुख प्राप्त होते. या दोन्ही सुखदुःखाचा भोग पुरुषाला होतो. सुखदुःखे जववरी निपजती साचोकारी तव प्रकृती उद्यमू करी पुरुषू भोगी. जोपर्यंत सुखदुःखे खरोखर उत्पन्न होतात म्हणजे खरी वाटतात तोपर्यंत प्रकृती कर्म करते व पुरुष सुखदुःख भोगाचा भोग घेतो. स्त्री श्रम करून मिळविते व पती बसल्या ठिकाणी खातो. प्रकृती पुरुषाची कुळवाडी सांगता असंगडी जे आंबुली जोडी आंबुला खाय.
स्त्री श्रम करून मिळविते व पती बसल्या ठिकाणी खातो असा हा प्रकृती पुरुषाच्या शेतीचा धंदा सांगताना व्यवहार विरुद्ध आहे. आंबुला आंबुलिये संगतीना सोये, की आंबुली जगविये चोजाईका. या पुरुष प्रकृतीरूप पती पत्नीची संगती नाही व संगती होण्याची सोय नाही, परंतु प्रकृतीरूप पत्नी जग प्रसवते हे आश्चर्य ऐक. श्लोक. पुरुषा प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान गुणान कारणं गुणसंगोस्य सदसद्योनिजन्मसु. ज्ञानोबा तुकाराम. जे अनंगु तो पेंदा निकवडा नुसदा जिरणू अतिवृद्धा पासुनी वृद्धू. तो अंगरहित असा निराकार असून पांगळा म्हणजे क्रियारहित आहे. तो ऐश्वर्यहीन नुसदा म्हणजे एकटा व असंग आहे. तो संपूर्ण वृद्धाहून अतिवृद्ध म्हणजे अनादी आहे. तया आडनाव पुरुषू एरवी स्त्री ना नपुंसकू किंबहुना एकू निश्चयो नाही. त्या तत्वाला पुरुष हे आडनाव आहे. पुरुष नाही तर तो स्त्री आहे किंवा नपुंसक आहे असेही त्याला म्हणता येत नाही. एवढेच नाही तर त्याच्याविषयी कोणताच निश्चय करता येत नाही. तो अचक्षु अश्रवणू अहस्तु अचरणू रूपनावर्णू नामाती. त्याच्या ठिकाणी चक्षु, श्रवण इत्यादी ज्ञानेंद्रिय नाहीत, तसेच हात पाय इत्यादी कर्मेंद्रिय नाहीत. त्याच्या ठिकाणी रूप, वर्ण, नाम हेही नाहीत. अर्जुना काहीची जेत नाही, तो प्रकृतीचा भरता पायी की भोगणे ऐसयाई सुखदुःखाचे. अर्जुना, ज्या पुरुषाच्या ठिकाणी काहीच नाही असा हा पुरुष प्रकृतीचा भरतार होय. पहा, आणि अशा पुरुषाला सुखदुःखाचा भोग होतो. तो तरी अकर्ता उदासू अभोक्ता परी या पतिव्रता भोगविजे. वास्तविक तो कर्ता नाही, भोगता नाही, उदास आहे, पण अशा या पुरुषाला त्याची पतिव्रता स्त्री प्रकृती भोग भोगायला लावते. जिये ते अळूमाळू रूपागुणाचा चाळ ढाळू ते भलते साई खेळू लेखानी. या प्रकृतीच्या ठिकाणी आकार व गुण यांची थोडीशी हालचाल सुरू झाली की ती वाटेल तसा खेळ पुरुषापुढे मांडते. मा ये प्रकृती तव गुणमयी हेची नाव किंबहुना सावेव गुणतेची हे. त्या प्रकृतीचे गुणमयी हेच नाव आहे. एवढेच नाही तर खरोखर गुण हीच प्रकृती होय. ते प्रतिक्षणी नित्य नवी रूपागुणाचीच आगवी जडा तेही माजवी इयेचा माजू.
ही क्षणोक्षणी बदलणारी आहे. ही संपूर्ण आकार व गुण यांचीच बनलेली आहे. रजोगुणाच्या उत्कर्षाने माजली असता ती जडालाही माजविते. नामे इये प्रसिद्धे, स्नेहो या स्निग्धे, इंद्रिये प्रबुद्धे इये चेनी. हिच्या योगानेच नावे प्रगट होतात. हिच्या स्निग्धपणानेच जगात प्रेम व्यक्त झाले आहे आणि हिच्या योगानेच इंद्रिये जाणती झाली आहेत. काई मन हे नपुंसक, की ते भोगवी तिन्ही लोक, ऐसे ऐसे अलौकिक करणे इयेचे. हिच्यापासून झालेले मन हे नपुंसक आहे, पण तीच मनाकडून तिन्ही लोकांचा भोग घेविते. असे हिचे करणे अलौकिक आहे. हे भ्रमाचे महाद्वीप, हे व्याप्तीचे रूप, विकार उमप या केले. ही प्रकृती जगद्रूप अनादि भ्रमाचे फार विस्तीर्ण बेट आहे. व्याप्तीचे रूप हीच होय. हिनेच असंख्य विकार केले आहेत. हे कामाची मांडवी, हे मोहवनीची माधवी, ये प्रसिद्धची दैवी माया हे नाम. ही कामाची मंडपी आहे. ही प्रकृती म्हणजे अविवेकरूपी वनाला टवटवीत ठेवणारा वसंत ऋतू आहे. हिचे दैवी माया हे नाव वेदांतात प्रसिद्ध आहे. हे वाङ्मयाची वाडी, हे साकारपणाची जोडी, प्रपंचाची धाडी अभंग हे. संपूर्ण लौकिक व अलौकिक वाङ्मयाचा विस्तार हिच्यापासूनच आहे. हीच केवळ सत्तारूप निर्गुण परब्रह्माला झालेली साकारपणाची जोड आहे आणि पुरुषावर पडलेला प्रपंचाचा अखंड घाला घालणारी हीच आहे. कळा येथुनी झालिया, विद्या येच्या केलिया, इच्छा ज्ञान क्रिया वियाली हे. चौसष्ट कळा येथूनच निर्माण झाल्या. चौदा विद्याही हिनेच निर्माण केल्या. इच्छा, ज्ञानरूप जाणीव व क्रिया यांना हिनेच जन्म दिला. हे नादाची टाकसाळ, हे चमत्काराचे वेळाऊळ, किंबहुना सकळ खेळू येचा. योगातील दशनादांची टाकसाळ हीच आहे आणि सर्व चमत्काराचे घरही हीच आहे. फार काय सांगू अर्जुना, एका सत्तामात्र पुरुषा वाचून जेवढे काही विशेष रूप द्वैत दिसते तो सर्व हिचा खेळ आहे. जे उत्पत्ती प्रलयो होत ते इयेचे सायं प्रात, हे असो अद्भुत मोहन हे. जगदुत्पत्ती आणि जगत प्रलय हे जे आदी अंती होतात ते हिचेच प्रातःकाळ व सायंकाळ आहेत. हे असो, ही प्रकृती म्हणजे पुरुषावर घातलेली फार मोठी भुरळ होय. हे अद्वयाचे दुसरे, हे निसंगाचे सोयरे, हे निराळेशी घरे नांदत असे. ही प्रकृतीच अद्वैत परब्रह्माच्या ठिकाणी द्वैत रूपाने, निसंगाच्या ठिकाणी संबंधीपणाने व निराकार परब्रह्माच्या ठिकाणी संसार रूपाने नांदत आहे. येते तुलावरी सौभाग्य व्याप्तीची थोरी, म्हणून तयावरी अनावराते. या प्रकृतीच्या ठिकाणी येथपर्यंत थोर सौभाग्य व्याप्ती असल्यामुळे ती अनावर पुरुषालाही आटोक्यात आणते.
तयाच्या तव ठाई निपटुनी काहीची नाही, की तया गवेही आपणची होय. खरोखर त्या पुरुषाच्या ठिकाणी सर्वस्वी काही नाही असे असतानाही प्रकृती त्याच्या ठिकाणी आपणच सर्व रूपाने नटते. तया स्वयंबाची संभूती, तया अमूर्ताची मूर्ती, आपण होय स्थिती ठावो तया. त्या स्वतःसिद्ध पुरुषाची आपण उत्पत्ती होते, त्या निराकाराची मूर्ती होते. ही प्रकृती आपण स्थिती होऊन त्याला राहण्याचे ठिकाण करते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.